मित्रांनो, आज मी तुम्हाला तुमच्या आयुष्यात तीन महत्त्वाच्या सवयी कशा लावायच्या आणि कुठल्या त्या तीन महत्त्वाच्या सवयी आहेत की ज्या तुम्ही लावल्यानंतर तुमचं स्वतःचं आयुष्य सक्सेस होणार. सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत तुमच्यामध्ये प्रचंड अशी ऊर्जा कायमस्वरूपी टिकून राहणार. संध्याकाळी घरी आल्यानंतर तुम्हाला वाटणार नाही की मला आज थकवा आलेला आहे. नमस्कार मित्रांनो, मी भगवंत चव्हाण, लाईफ कोच आणि मोटिवेशनल ट्रेनर. मित्रांनो, गेल्या अनेक वर्षापासून आम्ही शेकडो लोकांच्या आयुष्यात माझ्या लाईफ इंजिनियर या प्रोजेक्टच्या माध्यमातून सकारात्मक बदल घडवून आणलेला आहे. चला तर मग मित्रांनो, सुरुवात करूया आपल्या आजच्या विषयाला. सर्वात पहिला आणि महत्त्वाचा नियम, तुम्ही तुमच्या आयुष्यात रोज सकाळी उठल्यानंतर तुमची मनस्थिती काय आहे? मित्रांनो, रोज सकाळी झोपेतनं उठल्यानंतर तुमची मनस्थिती कशी आहे? सकारात्मक आहे की नकारात्मक आहे? तुमच्या चेहऱ्यावर आनंद असतो की तुमच्या चेहऱ्यावरती दुःख असतं, दिवसभराचं टेन्शन असतं? एक महत्त्वाचा नियम लक्षात घ्या, रोज सकाळी झोपेतनं उठल्यानंतर तुमची जी मनस्थिती आहे तीच तुमची त्या दिवसाची परिस्थिती असणार आहे. मित्रांनो, अनेक वेळा रोज सकाळी उठल्यानंतर आपल्याला मरगळ वाटते, आजच्या दिवसाचं आपल्याला टेन्शन येत असतं. मला जे माझ्या आयुष्यात जे टार्गेट अचीव्ह करायचे त्याविषयीचा आधीच आपल्याला एक ताण येतो, टेन्शन येतं आणि मग त्या दिवसभरामध्ये तुमची मनस्थिती तशीच त्रासदायक, टेन्शनदायक राहत असते. मित्रांनो, आपण जर आपल्या आयुष्यामध्ये म्हणजे रोज सकाळी झोपेतनं उठल्यानंतर जर एक प्रसन्न मनस्थिती ठेवली, रोज आयुष्यात नवनवीन आव्हान आपल्याला येणारच आहे, त्या नवनवीन आव्हानांना सामोरं कसं जायचं याची जर टेक्निक स्वतःमध्ये जर तुम्हाला अवलंबवायची असेल तर मित्रांनो, रोज सकाळी झोपेतनं उठल्यानंतर सर्वप्रथम आपली मनस्थिती प्रसन्न ठेवा, आनंददायी ठेवा. किती मोठी संकट आली तर त्याला मी आनंदाने सामोरे जाणार आहे. मला दिवसभरामध्ये ते काम तर करावंच लागणार आहे. असं होणार नाही की मी सकाळी उठल्यानंतर माझी मनस्थिती नकारात्मक झाली म्हणून मी दिवसभरामध्ये माझं ते काम माझ्यापासून सुटणार आहे. आपल्याला ते काम तर करावंच लागेल मित्रांनो. मग का नाही आपण त्या मनस्थितीला प्रसन्न करावे? पहिला महत्त्वाचा नियम, रोज सकाळी झोपेतनं उठल्यानंतर आपली मनस्थिती ही प्रसन्न ठेवा. दुसरा महत्त्वाचा नियम, आपण कुठल्याही व्यक्तीला भेटत असताना किंवा कुठलीही एखादा प्रसंग आपल्या समोर आल्यानंतर एखादी गोष्ट मनासारखी नाही झाली तर पटकन मला राग येतोय का? मित्रांनो, अनेक वेळा आपल्या बाबतीत असं घडत असेल की जर एखादा व्यक्ती तुमच्या समोर आलाय आणि तो तुम्हाला जर नकोसा वाटत असेल तर आपल्याला पटकन राग येतो. मी कामाला गेल्यानंतर माझ्या हाताखाली काम करणारे माझे एम्प्लॉईज असतील किंवा माझे सहकारी असतील की एकंदरीत माझ्या संपर्कात दिवसभरामध्ये आलेले अनेक लोक असतील, मी विनाकारण त्यांच्यावरती चिडचिड करतोय का? मला पटकन राग येतोय का? मग पटकन राग येतोय तर तो राग येण्यामागचे कारण काय आहे? मित्रांनो, जर तुम्ही स्वतःला प्रश्न विचारा की मी नेमकं काय करतोय, मला माझ्यासोबत आलेला, माझ्या समोर आलेला त्या व्यक्तीला बघितल्याबरोबर किंवा त्याने जर मला कुठला प्रश्न विचारलाय तर मी त्याचं उत्तर आनंददायी पद्धतीने देतो की मी त्याचं उत्तर अगदी त्रासदायक किंवा कंटाळवाण्या पद्धतीने देतोय. मित्रांनो, तुमच्या चेहऱ्यावर कायमस्वरूपी एखाद्या व्यक्तीसोबत बोलत असताना पटकन जर तुम्हाला राग येत असेल तर हा बदल आपल्याला आता करावा लागणार आहे.
मला माझ्या समोर आलेल्या कुठल्याही व्यक्तीसोबत बोलत असताना पटकन राग येत असेल तर त्या रागाला आता शांत करायचं आहे. जर आपली मनस्थिती आपण त्यावेळेस प्रसन्न ठेवली तर नक्कीच आपला चेहरा आकर्षक वाटतो, समोरच्याला हवा हवासा वाटतो. मित्रांनो, आपल्या कामामध्ये सुलभता येण्यासाठी, आलेल्या आपल्या समोरच्या व्यक्तीला एक प्रसन्नता देण्यासाठी पटकन राग आपल्या चेहऱ्यावरती येऊ देऊ नका. त्याला हसतमुखाने सामोरे जा, हसतमुखाने त्याच्यासोबत बोला. हा एक महत्त्वाचा दुसरा बदल आपल्या आयुष्यात करायचा आहे आणि तो म्हणजे मी आताच सांगितला की तुमच्या समोर आलेल्या व्यक्तीला बघितल्याबरोबर किंवा त्याच्यासोबत बोलत असताना रागाने न बोलता अतिशय प्रसन्न चित्ताने, अतिशय शांततेत तुम्ही त्याच्यासोबत बोला. तिसरा महत्त्वाचा बदल, प्रत्येक काम करत असताना माझी चिडचिड होत आहे का? अनेक वेळा काम करत असताना मी कुठलंही काम करतोय ते काम करताना तुमची चिडचिड होते का? त्रागा त्रागा होतोय का? प्रचंड असं तुम्हाला मानसिक ताण आलेला आहे का? मित्रांनो, आपल्याला माहित आहे की जे काम मी हातामध्ये घेतलेलं आहे ते काम मला करावं लागणार आहे. मला दिवसभरामध्ये ते काम करत असताना मला त्याला सामोरं जावंच लागणार आहे. मग आपण का म्हणून ते काम चिडचिड करून टेन्शन घेऊन करावं? सतत आनंददायी पद्धतीने जर मी ते काम करत राहिलो, जर त्याला मी सतत त्या कामाला अतिशय सकारात्मक पद्धतीने जर मी त्याच्याकडे बघत राहिलो, ते काम करत असताना मी माझी मनस्थिती प्रसन्न जर ठेवली, प्रसन्नतेने जर मी त्या कामाला सामोरं गेलं, त्या मुद्द्याला सामोरं गेलं, तर नक्कीच मित्रांनो मला तो काम करण्यामागचा आनंद मला वाटतो. म्हणजेच काय, आपण दैनंदिन जीवनामध्ये जे पण काम करणार आहोत ते काम अतिशय आनंददायी पद्धतीने आपल्याला करायचं आहे, त्याला आनंददायी पद्धतीने आपल्याला सामोरं जायचं आहे. तीन महत्त्वाचे बदल आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितले. पहिला, रोज सकाळी झोपेतनं उठल्यानंतर आपली मनस्थिती प्रसन्न ठेवा. दुसरा, तुमच्या समोर आलेला कुठलाही व्यक्ती असेल तर पटकन तुम्हाला जर राग येत असेल तर ते येऊ देऊ नका, त्याऐवजी आनंदाने तुम्ही त्या व्यक्तीसोबत संभाषण साधा. आणि तिसरा महत्त्वाचा बदल, दैनंदिन आयुष्य जगत असताना तुम्ही जे प्रत्येक काम करत आहात ते काम अतिशय आनंददायी पद्धतीने करा, आनंददायी पद्धतीने त्या कामाला तुम्ही सामोरं जा. नक्कीच मित्रांनो, हे तीन महत्त्वाचे बदल जर आपण आपल्या आयुष्यात केले तर मित्रांनो संध्याकाळपर्यंत एक प्रसन्नता आपल्या चेहऱ्यावरती राहणार आणि प्रचंड असं ऊर्जा आपल्यामध्ये तेवत राहणार आणि कुठल्याही गोष्टीचा आपल्याला कंटाळा येणार नाही, नको नकोसं वाटणार नाही. आणि सर्वात महत्त्वाचं, तुमचं व्यक्तिमत्व हे समाजासाठी, इतरांसाठी हे आकर्षक तयार होईल, सकारात्मक तयार होईल, प्रभावी तयार होईल. चला तर मग मित्रांनो, आपल्या आयुष्यात हे महत्त्वाचे तीन बदल करूया आणि आपल्या आयुष्याला प्रसन्न आणि सकारात्मक बनवूया.